नमस्कार, आपण पाहत आहोत Vijay News. सफाई कर्मचारी आश्रम शाळेतील मुलांना Vairag पोलीस ठाण्यातील झेंडावंदनाचा बहुमान. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने Vairag पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी समाजासमोर एक प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी उदाहरण ठेवले. ध्वजारोहणाचा मान यावेळी ना राजकीय नेत्यांना ना मान्यवरांना, तर तो दिला गेला समाजातील खऱ्या अर्थाने दुर्लक्षित घटकांना. या विशेष उपक्रमाअंतर्गत आश्रमशाळेत शिक्षण घेणारे पारधी समाजातील दोन विद्यार्थी, एक मुलगा व एक मुलगी, तसेच वर्षानुवर्षे Vairag पोलीस ठाण्यात साफसफाईचे काम करणारे एक समर्पित दाम्पत्य अशा चौघांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण करण्यात आले. दुर्लक्षित समाजातील मुले आणि स्वच्छतेची सेवा करत आयुष्य घालवणारे हे कर्मचारी दाम्पत्य यांना दिलेला हा सन्मान केवळ एक समारंभ नव्हता, तर सामाजिक न्याय आणि समानतेचा संदेश देणारी प्रभावी कृती होती. पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी दाखवून दिलं की सन्मान केवळ पद, पैसा किंवा प्रतिष्ठेला नसतो, तर तो प्रत्येक समाज घटकाला मिळायला हवा. त्यांच्या या संकल्पनेमुळे Vairag पोलीस ठाण्याने महाराष्ट्रात एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून Vairag पोलीस ठाणे हद्दीतील Vairag शहरातील माता स्वरूपाराणी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे अधीक्षक विनायक चव्हाण व पारधी समाजातील विद्यार्थी अभिषेक गणेश जाधव इयत्ता 9वी व साक्षी संदेश शिंदे इयत्ता 4थी, तसेच Vairag पोलीस ठाणेकडील सफाई कामगार अंबिका राजेंद्र सकट व राजेंद्र सकट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सदर वेळा Vairag पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेल्या वेगवेगळ्या कंपनीचे एकूण 51 मोबाईल किंमत रुपये अंदाजे 10,20,000 हे सायबर सोलापूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक श्री भिताडे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रोहित पवार तसेच पोलीस अंमलदार रतन जाधव यांच्या मदतीने व पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक श्री प्रतापसिंह जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार 1449 शिवलिंग गुलाब कांबळे व आकाश चव्हाण यांनी कसून शोध घेऊन सदर मोबाईल इतर जिल्ह्यातून तसेच इतर राज्यातून मोबाईलचा शोध घेऊन ते परत आणून अर्जदार यांना माननीय पोलीस निरीक्षक साहेब श्री कुंदन गावडे साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे साहेब, पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव साहेब तसेच Vairag पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार, होमगार्ड, मोबाईल धारक तसेच Vairag पोलीस ठाणे हद्दीतील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू हे उपस्थित होते.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी.
आज आपण सर्वजण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य साजरा करत असताना समाजातील दुर्लक्षित असलेल्या घटकांना सामावून घेण्याकरता आज Vairag पोलीस स्टेशनचा स्वातंत्र्य दिन आपण Vairag पोलीस स्टेशनमध्ये वर्षानुवर्षे सफाई काम करणारे आमचे दोन सफाई कामगार आणि जे आपण दुर्लक्षित समजला जातो पारधी समाज, आश्रमशाळेत शिकणारे दोन विद्यार्थी, ह्या चौघांच्या हस्ते आज आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. त्याच्यामुळं एक खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा उद्देश सफल झाला असं आपण मानतो.